या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता: सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
भगवान श्रीकृष्ण म्हटले की त्यांच्या लहानपणीच्या खोड्या अलगद आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात. अशा या नटखट कान्हाचा जयंती उत्सव जगभरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा होत असतो. सोमवार दिनांक 14 ऑगस्ट रोजीच्या मध्यरात्री सिन्नर शहरातील विविध श्रीकृष्ण मंदिरात तसेच श्रीकृष्ण भक्त भाविकांच्या घरात श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. भगवान श्रीकृष्णांचे चरित्र हे आजच्याही युवकांसाठी मार्गदर्शकच ठरेल. कृष्ण चरित्राकडे सर्व अंगांनी बघितले तर कृष्णाच्या लीला, कृष्णाचे बालपण, त्यांचे सवंगडी, बंधुप्रेम, त्यांच्या आयुष्यातील अडथळे, संकटे, त्यावर त्यांनी केलेले मात, गोकुळातील गोपिकांचे खोड्या करणारा कृष्ण आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. यामागेही काही तत्व जोडले आहे. कृष्ण जितक्या खोडा करायचा तितका तो गोकुळात प्रिय देखील होता. अशा या नटखट कान्हाच्या जयंतीनिमित्त शहरातील कृष्ण मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांसोबत श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यात आला. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह ताराचंद रुपवते.
झगमग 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 झगमग.
झगमग झगमग रात सजली, पावसाच्या सरीतून आली बिजली.
झगमग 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 झगमग.
झगमग झगमग रात सजली, पावसाच्या सरीतून आली बिजली. टकमक टकमक बाळलीला, देग सखी देग झोका पाळण्याला.
ढगाच्या आडून चंद्र हासला, ढगाच्या आडून चंद्र हासला, आकाशी ताऱ्यांचा रास रंगला.
कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला,
कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला.
सिन्नर येथील नाभिक समाजाचे अतिशय प्राचीन असे हे श्रीकृष्ण मंदिर आहे. या मंदिरात आज गोकुळाष्टमी निमित्त श्रीकृष्ण जन्माचा उत्सव मोठ्या उत्साहाने संपन्न होत आहे. या ठिकाणी नाभिक समाजाचे सर्व बांधव तसेच परिसरातील सर्व सर्व समाज बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी मोठ्या उत्साहाने सहभागी झालेले आहेत आणि या ठिकाणी श्रीकृष्ण जन्म अतिशय उत्साहाने संपन्न झालेला आहे.